नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर नारळी पौर्णिमा निमित्त बघूया आपल्याला काय संदेश येत आहे. तर पहिला कार्ड, अच्छा दोन असे कार्ड आलेले आहेत. तर पहिला कार्ड आहे हीलिंग बिगन्स. तर मंडळी, पौर्णिमा आहे अनायसा आणि पौर्णिमाची ऊर्जा हेच सांगायला हरकत नाही आहे की हेच सांगण्यात येत आहे की ज्यांना कोणाला हिलिंगची खरंच गरज आहे, तुम्हाला खरंच असं आतून वाटतंय की तुम्ही स्वतःला हील करायला हवं, तर हो नक्कीच तुम्ही, पौर्णिमा उद्या आहे, मुख्य पौर्णिमा, तुम्ही त्यानिमित्ताने उद्यापासून तुमची हिलिंग सुरू करू शकता हे सांगू इच्छिते. आणि इथे खूप जास्त हिरवा हा रंग दिसतोय मला, तर मला असं वाटतंय बऱ्याच जणांना त्यांच्या जो अनाहता चक्र आहे म्हणजेच हृदय चक्र आहे त्याच्यावरती हिलिंग करायची खूप गरज आहे असं मला वाटत आहे. तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही ध्यानस्थ बसू शकता आणि इथे तुमच्या छातीच्या मधोमध एक हिरवा रंग त्याचा ते इमॅजिन करून तुम्ही यम या शब्दाचा उच्चार करू शकता. 5 ते 10 मिनिटं करा किंवा तुम्हाला जर वाटलं मी अजून जरा जास्त वेळ करावं तर तरीही केलं तरी चालेल. नक्की त्याच्याने हळूहळू का होईना फरक पडण्यास सुरुवात होईल. म्हणजे तुम्हाला वाटतं की तुम्ही तुमच्या सगळ्याच चक्रांवरती हील करायला हवं, काम करायला पाहिजे, तर करा ते. पण इथे मला मुख्यतः खूप जास्त अनाहता म्हणजेच हृदयचक्र वाटत आहे. काहींसाठी इथे थर्ड I चक्र सुद्धा आलेला आहे की तुमचा जो अजना चक्र आहे, जो आपल्या भुवयांच्या मधोमध आहे, त्याच्यावर पण काहींना इथे हिलिंग त्यांचं मला वाटतं हा कदाचित सक्रिय होऊ शकतो किंवा असं असू शकतं की जेव्हा जेव्हा पौर्णिमा किंवा अमावस्या नवीन चंद्र जवळ येतो तेव्हा तुमचा हा जो अजना चक्र आहे ना खूप जास्त सक्रिय होतो असं मला वाटतं. म्हणजे जी तुमची इंट्युशन पॉवर, जी गट फिलिंग ज्याला म्हणतात ना, की तुमचा आतला आवाज ना जे काही सांगतं ते फार व्यवस्थित अगदी तंतोतंत बरोबर निघतं. तर मला अशी काहीतरी एक जाणीव होते म्हणून मी हे एक सांगत आहे. काहींचं नक्कीच तुम्ही जर स्वतःवरती काम करत असाल तर तुमचा हा जो अजना चक्र आहे तो नक्कीच हील होत आहे, सक्रिय होत आहे आणि खरंच तुम्हाला जाणवत असेल की तुम्ही जे काही तुम्हाला जाणवत आहे आतल्या आत इंट्युटिव्हली ज्याला म्हणतात ते सगळं खरंच अस्तित्वात तसं खरं होत आहे. आणि काहींना खरंच त्यांच्या अजना चक्रवरती काम करायची गरज आहे. तुम्ही इथे तुम्हाला इथे ह्या दिसतोय व्हायोलेट किंवा इंडिगो कलरचा जो रंग असतो ना, निळसर असाच रंग असतो पण तो इंडिगो असा असतो. तुम्ही तो रंग जो आहे ना किंवा नेव्ही ब्ल्यू इथे तुमच्या ना भुवयांच्या मधोमध त्याचा विचार करा, इमॅजिन करा आणि तुम्ही ओम या शब्दाचं उच्चारण करू शकता तुमच्या अजना चक्रवरती काम करायला. अजून एक संदेश बघूया. परत इथे चक्रालाच घेऊन एक संदेश आलेला आहे की तुमचा आपला जो विशुद्धी चक्र आहे, ज्याला घसा चक्र किंवा घसा चक्र म्हणेन मी, थ्रोट चक्र, त्याच्यावरती काहींना काम करायची गरज इथे मला दिसत आहे. आणि तुम्ही यासाठी काय करू शकता, निळा रंग तुमच्या बरोबर घशाच्या मधोमध त्याचा विचार करा, इमॅजिन करा आणि हम या शब्दाचा उच्चार करा हे सांगू इच्छिते. काहींचा हा चक्र नक्कीच सक्रिय होताना मला इथे जाणवत आहे. तर जो पहिला संदेश आपल्याला आला हिलिंग बिगिन्स, तर खरंच त्याच्यानंतर सगळे हिलिंगचेच कार्ड येत आहे. तिसराही कार्ड हाच आलेला आहे, हार्ट चक्र म्हणजेच अनहता चक्र. आणि आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही त्यासाठी काय करू शकता. यम या शब्दाचा उच्चार तुमच्या छातीच्या मधोमध हिरवा रंग इमॅजिन करून तुम्ही यम या शब्दाचा उच्चार करू शकता. तर अजून एक बघूया संदेश जरा काही वेगळा असा येत आहे का. अरे वा, खूपच सकारात्मक असा कार्ड आलेला आहे. तर नक्कीच मला असं वाटतं तुम्ही जर तुमच्या या चक्रांवरती काम केलं किंवा ओव्हरऑल सगळ्या साती चक्रांवरती काम करायला सुरुवात केली, म्हणजे स्वतःची हिलिंग करण्यास सुरुवात केली, तर तुमचं आयुष्य हे असं मला खूप छान असं म्हणतात ना, छान असं फुलताना दिसत आहे, ब्लॉसम होताना दिसत आहे, हे सांगू इच्छिते. आणि नक्की ही ऊर्जा क्लेम करा. धन्यवाद.